नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. सध्याचा काळ शेतकऱ्यांसाठी मोठा संकटाचा काळ आहे, कारण यंदा राज्यामध्ये अपेक्षित असा पाऊस न झाल्यामुळे शेती उत्पन्नामध्ये मोठ्या प्रमाणात घट झालेली आहे. तर मध्यंतरी अचानक झालेल्या अवेळी अवकाळी पावसाने शेतकऱ्यांच्या तोंडाचं पाणी पाळलंय. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांमधून मोठ्या प्रमाणात कर्जमाफीची मागणी होत असताना राज्य सरकार खर्च माफ कर घेणार का, आपण ह्या सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. यंदा राज्यामध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस झाल्यामुळे राज्यातील चाळीस तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर करून दुष्काळ स सवलती लागू केलेल्या आहेत. परंतु ही सवलत अद्यापही शेतकऱ्यांना मिळालेली नाही व शेतकऱ्यांना दुष्काळ मदत अजून प्राप्त झालेली नाही. अशाच परिस्थितीमध्ये प्रसारमाध्यमात मधून कर्जमाफीची बातमी झुळूक लागली आहे. यामुळे शेतकऱ्यांमध्ये अशा वातावरण निर्माण झालेलं आहे. परंतु खरंच सरकार शेतकऱ्यांसाठी हिताचे निर्णय घेईल का, हा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उपस्थित झालेला आहे. मध्यंतरी राज्य सरकारअंतर्गत राबवल्या जाणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान कर्ज कर्ज योजनेच्या शेतकऱ्यांना तांत्रिक अड अडचणीमुळे कर्जमाफीपासून वंचित राहावे लागले. त्यामुळे ह्या योजनेला गोंधळ दूर करून शेतकरी कर्जमाफीचा लाभ शेतकऱ्यांना देण्यासाठी बैठक बोलवण्यात आली. मग या बैठकीत उपस्थित कोण कोण येणार हे शेतकऱ्यांना खरंच मिळू शकते का? महा I T Maha I टीला महा ऑनलाईनकडून डाटा पुरवण्यामध्ये अडचणीचा सामना करावा लागत आहे. यासाठी या संबंधित मार्ग काढण्यासाठी उच्च स्तरावर बैठकीचं नियोजन करण्यात आलेलं आहे. आता छत्रपती शिवाजी महाराज सन्मान योजनेपासून शेतकऱ्यांना वंचित राहावं लागते, त्यामुळे आता या योजनेला सहा लाख शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी ही बैठक करण्यात आलेली आहे. आता तुम्ही म्हणाल कर्जमाफी डाटाचा प्रकरण नेमकं काय आहे, तर ते आधी सांगतो. दोन हजार सतरामध्ये भाजप आणि शिवसेना सरकार सत्तेत होतं. राज्यात छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना राबवण्यात आलेली होती. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा तपशील महा आय टीला झटपट करूनही मिळत नाही. आता शेतकऱ्यांचा डाटा नसेल तर या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या अशी असा प्रश्न निर्माण झालेला आहे. तुम्हालाही माहीत आहे की या योजनेसाठी राज्यातील एकोणनव्वद लाख शेतकरी पात्र ठरले आहेत. त्याच्यासाठी तीस जून दोन हजार सोळापर्यंत शेतकऱ्यांची थकीत कर्जाची मुद्दल आणि व्याज माफ करण्याचा प्र निर्णय तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतला होता. आपण पुढे दोन हजार एकोणीसमध्ये विधानसभेच्या निवडणूक झाल्या आणि राज्यात महाविकास आघाडी सरकार सत्तेत आलं. महाविकास आघाडी सरकारने त्याची स्वतःची कर्जमाफी नवीन योजना आणली आणि त्यामुळे त्यांचं काम महा होतं. सरकार गेल्याने भाजप शिवसेना सरकारची छत्रपती शिवाजी महाराज कर्ज मुक्त मागे पडले. पुन्हा एकदा शिवसेना आणि भाजप सत्तेमध्ये आले. शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी ते कटिबद्ध असल्याचे सांगत आहे. तसेच राज्यातील सहा लाख शेतकरी पात्र असून देखील ह्या योजनेतून वंचित राहिलेले आहेत. परंतु ही योजनेतून खरंच मार्ग निघेल का, शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळेल का, आता हे पाहण्यासारखं राहणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे शेतकरी कर्जमाफी योजनेत काय होईल आणि कशा पद्धतीने होईल याच्याबद्दलचं हे छोटीशी माहिती होती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.